दिनांक 26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचे औचित्य साधून मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातर्फे आयोजित प्रबोध या पहिल्या आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेचा शुभारंभ. आज दिनांक 26 जून या जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयामध्ये शाळा महाविद्यालयांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे यांच्या अभिनव कल्पनेतून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा या मोहिमेत सक्रिय सहभाग असावा याकरिता आयुक्तालयातील महाविद्यालयांमध्ये आंतर महाविद्यालयीन स्पर्धेचे आयोजन करण्यात यावे असे त्यांनी सुचविले. त्या अन्वये आज रोजी मीरा रोड येथील LR Tiwari पदवी महाविद्यालय, मीरा रोड पूर्व येथे मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील एकूण 11 नामांकित महाविद्यालयांची निवड करून सदर आंतर महाविद्यालयीन स्पर्धेचे प्रबोध असे नामकरण करून त्याचा उद्घाटन समारंभ आज रोजी पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. सदर वेळी त्यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ व त्याचे दुष्परिणाम याविषयी मार्गदर्शन केले. तसेच अंमली पदार्थ खरेदी, विक्री, साठा याबाबत कोणतीही माहिती मिळाल्यास पोलीस आयुक्तालयाचा व्हॉट्सॲप क्रमांक 08655865141 यावर तात्काळ कळविण्याबाबत आवाहन केले. माहिती देणाऱ्याच्या नावाची गोपनीयता पाळण्यात येईल असे यावेळी पोलीस आयुक्तांनी सांगितले.
Appreciate rather those three programs that were conducted here, the skit, the small drama, and the initial prayer, all done with a lot of grace. And I congratulate the participants. किसी भी देश की पीढ़ी, युवा पीढ़ी को अगर हमने टारगेट कर लिया, उसी को डैमेज कर दिया, तो फिर वो देश ही डैमेज हो जाता है. ये इसका उद्देश्य है. मैं हमारे जो कॉलेज के स्टूडेंट्स हैं उनको एक और बात ये बताना चाहूँगा कि कई बार लोगों को ये लगता है कि जो बेचते हैं, जो ड्रग्स का सप्लाई करते हैं, उनके ऊपर में FIR होती है, उनके ऊपर में पुलिस एक्शन होती है.
ऐसा है, लेकिन सिर्फ इतना ही नहीं। जो एनडीपीएस लॉ है, उसमें सेल, कमर्शियल सेल, इसके अलावा पोजेशन, कंजम्पशन, कंजम्पशन तो छोड़िए, possession of these substances, all these drugs, weed and all those things, even that is confined.
निवडलेल्या एकूण 11 महाविद्यालयांच्या अंतर्गत रांगोळी स्पर्धा, पोस्टर मेकिंग स्पर्धा, रील्स बनविण्याची स्पर्धा, एक पात्री नाटक व सांघिक नृत्य अशा एकूण पाच प्रकारच्या स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी, तसेच सर्वोत्कृष्ट उत्सव, सर्वात नाविन्यपूर्ण कल्पना इत्यादी विषयांवरील स्पर्धेचे आयोजन त्या त्या महाविद्यालयांमध्ये करण्यात येणार असून, त्यातून प्रथम आलेल्या सर्व विद्यार्थ्यांची आंतर महाविद्यालयीन स्पर्धा प्रबोधची अंतिम फेरी दिनांक 5/7/2024 रोजी लता मंगेशकर नाट्यगृह, मीरा रोड पूर्व येथे पार पाडणार आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयात हे नेहमीच युवा पिढीच्या सक्रिय सहभागासह जनजागृतीचे विविध उपक्रम राबवित असतात.
आज 28 वर्षाची नोकरीनंतर मी एक ठामपणे सांगू शकतो की आज सध्या आम्हाला पूर्वीच्या काळी आम्ही जेव्हा नोकरी लागलो त्यावेळी क्रिमिनल ॲक्टिव्हिटीजमध्ये डेकॉइटी असतील, रॉबरी असतील, चोऱ्या असतील, ह्या प्रामुख्याने मोठा भाग त्याचा होता. आजकाल त्या ऑनलाईन जगामध्ये सर्वात जास्त मोठे प्रॉब्लेम्स आम्ही सगळे फेस करतो आता करंटली. दोन मोठे प्रॉब्लेम सर्वात आहेत, एक तर सायबर क्राईम आणि bad use of social media आणि दुसरा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे ड्रग्स. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की आमचे अँटी ड्रग डिपार्टमेंट पूर्ण महाराष्ट्राचं असेल किंवा आमचं MBVVचं असेल, ते रात्रंदिवस काम करतात, तरीसुद्धा ड्रग्सचा जो प्रसार आहे तो थांबवणे फार आम्ही कमी पडतो. पोलिसांचं काम आहे ॲक्शन घेणे, जागृतीपर कार्यक्रम करणे. त्याचबरोबर कॉलेज कॅम्पस, कॉलेजचे जे शिक्षक आहेत, कॉलेजचे जे मॅनेजमेंट आहे, कॉलेजचे जे लेक्चरर्स आहेत, यांची पण मोठी जबाबदारी आहे, कारण ड्रग्सचा शिरकाव मोठ्या प्रमाणात कॉलेजेसमध्ये जास्त झालेला आहे.
आजच्या प्रबोध कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभास माननीय पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे, अप्पर पोलीस आयुक्त श्री श्रीकांत पाठक, पोलीस उपआयुक्त श्री प्रकाश गायकवाड, राहुल एज्युकेशन ग्रुपचे सेक्रेटरी श्री राहुल तिवारी, उपाध्यक्ष श्रीमती कृष्णा तिवारी व निवडक 11 महाविद्यालयांचे प्राचार्य तसेच एकूण 500 विद्यार्थी उपस्थित होते.
श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा, श्री अमर मराठे, पोलीस निरीक्षक, अंमली पदार्थ विरोधी कक्ष, श्रीमती तेजश्री शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, भरोसा सेल यांनी माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले होते.
एंड मुझे बहुत अच्छा लग रहा है. Thank you, जितने भी यहाँ पे डिग्निटरीज आए हैं, प्रिंसिपल्स आए हैं, thank you so much कि आपकी वजह से ये प्रोग्राम सक्सेसफुल होने जा रहा है. And the thing is कि इतने सारे स्टूडेंट्स जो है वो पॉजिटिवली इस चीज़ को देख रहे हैं. डेफिनेटली ये एक बहुत सक्सेसफुल और ग्रैंड प्रोग्राम होने जा रहा है. एंड एवरी ईयर हम प्रबोध के नाम से इंटर कॉलेजिएट कंपटीशन करने जा रहे हैं.